चलो, Waqf Board मुद्दा, बरोबर, WAQF, बरोबर. बघा, मागील जवळपास 3-4 दिवसापासनं त्याला काय म्हणतात की हा बिल किंवा हा इश्यू खूप जास्त काय चर्चेमध्ये आहे, बरोबर. आपली लाईन ऑफ ऍक्शन काय असेल पहिल्यांदा आपण क्लिअर करून घेऊ. पहिल्यांदा क्लिअर करू आपण की वक्फ म्हणजे काय, नंबर 2 Waqf Board म्हणजे काय, नंबर 3 ही धार्मिक संपत्ती विषयक बाब आहे, बरोबर नाही का? मग काय धार्मिक संपत्ती आणि भारताचं संविधान याबद्दल त्याला काय म्हणतात की काय प्रोव्हिजन आहे, बरोबर, ते आपण बघू. आणि सध्या नेमकं ते चर्चेमध्ये काय हे आपण लास्टमध्ये बघू. चला, कळली इथपर्यंत? म्हणजे एका लेक्चरमध्ये पूर्ण हा मुद्दा तुमचा काय होऊन जाईल, क्लिअर होऊन जाईल. आणि आपण मुख्य भर चूक की बरोबर यावर देण्यापेक्षा मुख्य भर आपण विषय काय यावर देऊ, बरोबर नाही का? म्हणजे तुम्हाला आहे तेवढं डोकं की तुम्ही ठरवणार की योग्य होत आहे की अयोग्य होत आहे. चला, कळली इथपर्यंत? चलो, Waqf Board. आता बघा विषय काय आहे. Okay, propose change to Waqf law आजच्या एक्सप्रेसमध्ये आहे, आज ना उद्या लोकसत्तामध्ये काय होऊन जाईल, ओके, येऊनच जाईल. आणि नेहमी माझं म्हणणं काय कंबाईनवाल्या पोरांना की थोडं रिडिंग ऑफ किंवा इन्फॉर्मेशनचं काय करा, इनरिचमेंट अपग्रेडेशन करा, परीक्षा सोपी व्हायला काय होईल, सुरुवात होईल. पहिला मुद्दा बघा, वक्फ म्हणजे काय, बरोबर, ज्याला आपण WAQF म्हणतो, वक्फ, बरोबर. वक्फचा अर्थ होतो धार्मिक संपत्ती. हा अरबी शब्द आहे. कुठला शब्द आहे? अरबी शब्द. याचा अर्थ होतो धार्मिक संपत्ती. वक्फ म्हणजे जसं वक्फ म्हणजे संपत्ती आणि वकीब म्हणजे तो देणारा, समजलं का? वकीब म्हणजे कोण? तो देणारा. वक्फचा अर्थ काय होतो? अशी संपत्ती की जी धार्मिक प्रयोजनासाठी दिल्या गेलेली आहे, तर त्याचा उद्देश धार्मिक प्रयोजन आहे, त्याचा उद्देश धार्मिक आहे म्हणजे चॅरिटेबल आहे, बरोबर. त्याला काय म्हणतात? वक्फ म्हणतात. चला, कळली इथपर्यंत? मग आता बघा भारतामध्ये कसं होतं की ही जे वक्फ आहे म्हणजे याला म्हणू शकतो आपण मुस्लिम संपत्ती, म्हणजे मुस्लिम संपत्ती शब्द वापरण्यापेक्षा मुस्लिम धार्मिक संपत्ती हा प्रॉपर शब्द होईल, त्याला वक्फ म्हणतात. आता मी जर म्हणलं वक्फ संपत्ती म्हणजे काय? धार्मिक संपत्ती संपत्ती. अरे कळलं का रे बाबा? समजलं एका वाक्यात. मग आता भारतामध्ये या वक्फ म्हणजे मुस्लिम धार्मिक संपत्ती संबंधी जे रेग्युलेशन्स आहे ते काय आहे तर बघा, सर्वप्रथम भारतामध्ये 1913 मध्ये या प्रकारचा उल्लेख केला गेला की बाबा जे मुस्लिमांची संपत्ती आहे, मी जेव्हा मुस्लिमांची संपत्ती हा शब्द उच्चारेल तुम्ही समजायचा मुस्लिमांची धार्मिक संपत्ती, हा बरोबर. जे मुस्लिमांची धार्मिक संपत्ती आहे त्याचं रेग्युलेशन संबंधी 1913 मध्ये पहिल्यांदा एक साधा नियम हा तयार करण्यात आला होता ब्रिटिशांमार्फत, बरोबर. त्यानंतर 1923 मध्ये पहिल्यांदा या वक्फ संपत्ती संबंधी हा कायदा करण्यात आला, साहजिक आहे ब्रिटिशांमार्फत.
जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा पहिल्यांदा 1954 मध्ये काय करण्यात आलं तर या वक्फ संपत्ती संबंधी ओके कायदा करण्यात आला 1900 किती 54 ला. चला कळली इथपर्यंत. त्यानंतर या 54च्या कायद्यानुसार, बरोबर बघा, संपूर्ण भारतामध्ये जे मुस्लिमांची धार्मिक संपत्ती आहे त्याच्या रेग्युलेशन संबंधी सेंट्रल वक्फ बोर्डाची स्थापना करण्यात आली, CWB. कुठली? सेंट्रल वक्फ बोर्डाची स्थापना करण्यात आली 1954च्या कायद्यानुसार. या 54च्या कायद्यामध्ये 1995 मध्ये अमेंडमेंट करण्यात आली आणि या सेंट्रल वक्फ बोर्डला ते अधिकार असीमित वाढवण्यात आले आणि इथून विवादाला सुरुवात झाली. कसे वाढवण्यात आले सांगतो मी तुम्हाला. पहिल्यांदा टाइमलाईन मला ओढून घेऊ द्या. 54 नुसार ओके काय CWB हे स्थापन झालं होतं 1964 मध्ये, हा लक्षात ठेवायचं. त्यानंतर 95 मध्ये अमेंडमेंट केलं आणि केंद्रीय वक्फ बोर्डाचे असीमित अधिकार वाढवण्यात आले. 1954च्या ऍक्टनुसार लक्षात ठेवायचं, एक असते केंद्रीय Waqf Board आणि एक असते राज्य Waqf Board. सध्या भारतामध्ये 30 राज्यामध्ये हे Waqf Board हे काम करत आहे, बरोबर. केंद्रीय म्हणजे पूर्ण भारताला नियंत्रित करणारं आणि राज्याचं म्हणजे काय, राज्याच्या संपत्तीला नियंत्रित करणारं. No problem. 1995च्या ऍक्टला 2013 मध्ये अजून अमेंडमेंट केलं आणि त्यानुसार या वक्फ बोर्डाचे अधिकार अजून वाढवण्यात आले. समजलं? डन. आणि आता 2024 मध्ये, बरोबर, आता यामध्ये अजून अमेंडमेंट आहे ज्यामध्ये आता या वक्फ बोर्डाचे अधिकार कमी करण्यात आले. समजलं? आता टाइमलाईन कळलं? डिटेलमध्ये जाऊ आपण, काही तणाव घेऊ नका, कारण जो मुद्दा घेऊ आपण तो डिटेलमध्येच घेऊ. डन. 13, 54, ओके, 64 मध्ये काय जर प्रश्न बनला तिथं बनतो, केंद्रीय वक्फ बोर्डाची स्थापना पुढीलपैकी कोण्या वर्षी झाली, तर ती 1964 ला झाली, ना की 54 ना की 95. Is that clear? 95 मध्ये या वक्फ बोर्डचे अधिकार वाढवण्यात आले, 13 मध्ये अजून वाढवण्यात आले आणि 24 मध्ये कमी करणं प्रस्तावित आहे. ठीक आहे. आता बघा विषय काय, विषय हा आहे, वक्फ म्हणजे काय समजलं? एका वाक्यात क्लिअर करा मला. वक्फ म्हणजे मुस्लिम धार्मिक संपत्ती, बरोबर, म्हणजे दिलेली मुस्लिम धार्मिक संपत्ती. आता विषय हा आहे, भारतामध्ये सध्या जवळपास, म्हणजे आकडा जर समजा, आकडा सांगण्यापेक्षा मी तुम्हाला एका याला सांगतो, भारतामध्ये सध्या सर्वाधिक संपत्ती ही कोणाकडे असेल तर त्याचं नाव आहे रेल्वे बोर्ड. रेल्वे आपलं आगीन गाडी, बरोबर. नंबर 2 वर जर सर्वाधिक संपत्ती कोणाकडे असेल तर ती डिफेन्सकडे आहे, म्हणजे कोणाकडे, संरक्षणकडे. आणि नंबर 3 वर माहिती आहे कोण आहे? Waqf Board, म्हणजे CWB कडे. 3 नंबरवर सर्वाधिक ऍसेट 1.20 लाख कोटीची संपत्ती आहे म्हणतात.
विषय कळला इथपर्यंत? एवढी ऍसेट या वक्फ बोर्डकडे आहे. काही प्रॉब्लेम नाही, संपत्ती जास्त असणं हा काही प्रॉब्लेम नाही. धार्मिक संप्रदायाला ओके संपत्ती बाळगण्याचा अधिकार हा संविधानानंच दिलेला आहे, यातही काही दुमत नाही. प्रॉब्लेम कुठं होतो माहितीये का? 1995च्या ऍक्टनुसार जे CWB चे अधिकार वाढवण्यात आले होते, ते माहितीये अधिकार किती वाढवण्यात आले होते? ते अधिकार वाढवण्यात आले होते, जर वक्फ बोर्डानं म्हटलं ही संपत्ती धार्मिक आहे, मुस्लिम धार्मिक आहे, तर त्याला नो आर्ग्युमेंट सरळ ती वक्फ बोर्डमध्ये कन्व्हर्ट होऊन जात होती. या संबंधी प्रसिद्ध केस आहे ती म्हणजे तामिळनाडूमधलं एक गाव आहे तिरुचिन्नापल्ली असं काहीतरी, नावाबद्दल माझा प्रॉब्लेम होत असेल, पण तामिळनाडूमधलं परफेक्ट गाव आहे. त्या बोर्डानं काय केलं, अख्खं गाव कन्व्हर्ट केलं वक्फमध्ये, किंवा हे धार्मिक संपत्ती आहे, आणि तिथून विवादाला सुरुवात झाली. याचं नो डॉक्युमेंटेशन काही नाही, डायरेक्ट बोललं, विषय संपला. या प्रकारचे अधिकार हे कोणाला होते? CWB ला होते, म्हणजे सेंट्रल वक्फ बोर्डला, म्हणजे राज्य वक्फ बोर्डला पण या प्रकारचे अधिकार होते. नंबर 1. नंबर 2, याचं डॉक्युमेंटेशन नाही कुठंच, ओके, याचं दस्त नाही कुठंच. आणि या पार्श्वभूमीवर मग आता वक्फ बोर्ड रेग्युलेशन संदर्भात वेगवेगळे मुद्दे हे पुढे यायला काय झाले सुरुवात. आणि म्हणून 2024 मध्ये आता यामध्ये अमेंडमेंट करणं हे प्रस्तावित आहे सरकारकडून. मग काय अमेंडमेंट आहे तिथं आता बघा लगेच तुम्हाला कळते विवाद काय आहे. तर अमेंडमेंट आहे नंबर 1, जे सेंट्रल Waqf Board आहे या सेंट्रल वक्फ बोर्डकडे, मी जेव्हा सेंट्रल म्हणेन ना राज्याचा पण त्याच्यामध्ये समावेश असेल, सेंट्रल Waqf Board किंवा स्टेट वक्फ बोर्डकडे जी जमीन आहे त्याचं डिजिटलायझेशन करा, त्याचे दस्त तयार करा, नंबर 1. नंबर 2, वक्फ बोर्डामध्ये महिलांचा समावेश करा जो आता नाही आहे. वक्फ बोर्डामध्ये गैर मुस्लिम सदस्यांचा काय करा, समावेश करा, म्हणजे हे सेक्युलर ऍसेट होईल. सेक्युलर म्हणजे बाकी धर्माची जर असेल तर त्याला ऑथेंटिफिकेशन अजून म्हणजे प्राप्त होईल ना. या प्रकारे अमेंडमेंट आहे. जिल्हाधिकाऱ्यांना काय करायचं, ही जबाबदारी असेल की जिल्ह्यामध्ये जेवढी संपत्ती आहे त्याचं डिजिटलायझेशन करा, आणि जर नसेल तर त्याला संपत्ती ही रिलीज करा किंवा मोकळी करा. या प्रकारे अमेंडमेंट एकूण 40 अमेंडमेंट प्रस्तावित आहे. किती? 40. त्यातले प्रमुख समजले तुम्हाला, महिलांचा सहभाग, नंबर 2 गैर मुस्लिम सदस्यांचा सहभाग, नंबर 3 डिजिटलायझेशन म्हणजे दस्त करणे त्याचे. या प्रकारे विषय समजला. आणि मग याला आता साहजिक आहे इथून भारताच्या राजकारणाला काय होईल सुरुवात. तिथं आपल्याला जायचं नाही आहे, आपण येऊन आता दुसरीकडे मार्ग वळू. तो म्हणजे काय, तर तो मार्ग सांगण्याच्या आधी मला पहिल्यांदा हा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करून दाखवा. ओके, हा क्वेश्चन सॉल्व्ह करून दाखवा. एकच सेकंद, एक क्वेश्चन देतो, 2 मिनिटं फक्त. नाही, हे बंद आहे.
आर्टिकल 25 26. एक मिनिट नीरज, येतो त्याच्यावर, येतो त्याच्यावर. चलो चलो, अक्षय काय म्हणते? ऍक्ट राईट काय, ऍक्ट राईट वाढले. एक मिनिट, एक मिनिट, सांगतो सांगतो. 26 टोटल 40, एकदम करेक्ट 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 करेक्ट. एक मिनिट फक्त मला एक प्रश्न दाखवू द्या. नाही का, थांब, आहे नाही माझ्याकडे असेल ना. ओके, हा प्रश्न सॉल्व्ह करा. झाला का? मला या प्रश्नाचं उत्तर द्या पहिल्यांदा, मग नंतर पुढे जातो. चला आयपॅडवर बघा ऑनलाईनवाल्यांनी. चला या प्रश्नाचं मला पहिल्यांदा उत्तर द्या. ती बटन काळी करा रे पोरो हो, ती बटन काळी करा पटकन. सगळ्यांना शेअर करा. मराठीमध्ये मला सांगा, पहिले लेक्चर आहे आपले हे, बरोबर नाही का? लावा, झूम करू का थोडं? झूम करतो बघा. लगाव आन्सर. चला एक वाल्या हातावर करा, दोन वाल्या हातावर करा, तीन वाल्या हातावर करा. ओके, याला म्हणतात, कळलं? बेसिक जर ओके असेल तर एकाची प्रश्न चुकत नाही. पहिला आहे, शासन धार्मिक संपत्तीच्या व्यवस्थापनासंबंधी व धार्मिक विधिविधानासंबंधी कायदा करू शकत नाही. बरोबर? अर्धवाक्य बरोबर आहे, अर्धवाक्य चूक आहे, अर्धवाक्य बरोबर आहे. शासन धार्मिक संपत्तीच्या व्यवस्थापनासंबंधी कायदा करू शकते, मात्र विधिविधानासंबंधी कायदा करू शकत नाही. चुकी बरोबर? चुकी बरोबर, बरोबर, लक्षात ठेवायचं. ओके, नंबर 3, शासन एखाद्या धर्माच्या विधी धर्मात कायदा करू शकते, करू शकत नाही. डन. पर्याय क्रमांक किती? 2 is a correct आहे. ओके, 3 नाही अक्षय, 2. डन. आता बघा, हा प्रश्न बघितला तुम्ही. आता भारताचं बघा सेक्युलरिझम काय संविधानामधलं, मी तेवढंच तुम्हाला सेक्युलरिझम शिकवतो जेवढं या मुद्द्याला आवश्यक आहे. ठीक आहे. आपल्याकडे बघा एक कलम 16 आहे, आठवते? आणि कलम 16 मध्ये एक उपकलम आहे, किती? की ज्यामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की सरकार एखाद्या धर्माच्या व्यवस्थापनासंबंधी त्याच धर्मातील काय असेल, व्यक्ती असेल, अशी तरतूद करू शकतो. मूळ कलम माहिती काय ते? मूळ कलम, सॉरी, मूळ कलम म्हणजे शब्दरचना काय? शब्दरचना अशी आहे, कोणत्याही धर्माच्या धार्मिक व्यवस्थापनासंबंधी सर्व व्यक्तींचा सहभाग होईल असं, पण सरकार त्यामध्ये अमेंडमेंट करू शकतो की नाही, त्याच धर्मातील व्यक्ती असेल. कळलं? अशी तरतूद आहे 16(5). कळली पर्यंत? त्यामुळे 16(5) कलम लक्षात ठेवा, जी इथं कामाचं नाहीये.
16(5चा अर्थ काय होतो? जनरल वाक्य कसं आहे? 16(5 अपवाद आहे. कसं जनरल वाक्य काय म्हणजे मला समजण्याचा प्रयत्न करा. जनरल वाक्य म्हणजे जे संविधानात नाही आहे. समजा एखादी धार्मिक व्यवस्थापन असेल तर त्या व्यवस्थापनामध्ये सर्व धर्मियांचा सहभाग राहू शकतो, पण सरकार त्याच धर्मियांचा सहभाग राहील असा कायदा करू शकतो. कळलं? आणि त्याचं उदाहरण म्हणजे Waqf Board आहे. समजलं मी काय म्हटलं? त्याचं उदाहरण म्हणजे काय? Waqf Board आहे. परफेक्ट. कलम 16(5 म्हणते की धार्मिक व्यवस्थापनासंबंधी त्याच व्यक्तीचा त्या बोर्डामध्ये सहभाग असेल अशी तरतूद करू शकते. बरोबर? आणि असा कायदा फक्त मुस्लिमांसाठीच आहे आपल्या इथं, हिंदूसाठी असा कायदा नाही आहे. चला कळलं? मग हिंदूची संपत्ती कशी रेग्युलेट होते सर? तर ते धर्मादाय आयुक्ताकडे होते. समजले इथपर्यंत? आता बघा दुसरं कलम आहे जे कलम 26, सॉरी कलम किती? 26. आता कलम 26 काय म्हणते? ओके, प्रत्येक व्यक्तीला धार्मिक व्यवस्थापनाचा काय असेल? अधिकार. बरोबर इथपर्यंत? त्याचा पण भाग म्हणजे कलम काय, सॉरी म्हणजे काय, वक्फ संपत्ती किंवा Waqf Board. म्हणजे संविधानामध्ये याला प्रो आहे, म्हणजे संविधानानुसारच आहे आतापर्यंत चालत आलेलं, यात कुठंच दुमत नाही. म्हणजे बा संविधानामध्ये वेगळं दिलेलं आहे आणि Waqf Board इलिगल करत होतं असं काहीही नाही आहे, संविधानानुसारच आहे. फक्त प्रॉब्लेम कुठं आहे? मच मोर पॉवर ऑफ काय? Central Waqf Board, state Waqf Board. म्हणून आपल्या इथं दोन कलम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एक म्हणजे 16(5, तेव्हाही मी तुम्हाला बेसिक लेक्चरमध्ये उदाहरण दिलं होतं वक्फ बोर्डाचं, आठवत असेल तर. आणि दुसरं म्हणजे कलम किती रे? 26. हे दोन्ही कलम जे आपल्या इथं वक्फ ऍक्ट आहे, कितीचा लिहू? 13चा लिहू की 95चा लिहू? अरे बाबा, मूळ कायदा 54, 95 मध्ये अमेंडमेंट, 13 मध्ये अमेंडमेंट, 13 लिहू. ओके, वक्फ ऍक्ट 2000 किती? 13 आहे. त्यानुसार हे दोन्ही कलम त्याला प्रमोट करतात. प्रॉब्लेम आहे सेंट्रल वक्फ बोर्डमध्ये. आणि भारतामध्ये जो प्रश्न मी तुम्हाला दाखवला, पुन्हा बघा एक वेळा, तुम्हाला स्क्रीनवर प्रश्न दिसत असेल. ओके, ह्या प्रश्नामध्ये काय म्हटलं गेलं होतं? भारताचं सेक्युलरिझम काय म्हणते? तर लक्षात ठेवायचं, भारतामध्ये धर्म राज्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही, पण राज्य धर्मामध्ये हस्तक्षेप करू शकते, अटी आणि शर्ती. मग किती हस्तक्षेप करू शकते? तर मी त्याचं उदाहरण दिलंय तुम्हाला बेसिक लेक्चरमध्ये. काय म्हटलंय की शिर्डी साईबाबा संस्थानामध्ये साईबाबांची आरती किती वाजता होईल, कशी होईल, किती आरत्या होईल, यामध्ये सरकार हस्तक्षेप करू शकत नाही. मग ते वाक्य होतं काय? विधिविधानामध्ये हस्तक्षेप होत नाही, परंतु शिर्डी साई संस्थानाचं व्यवस्थापन, त्याचं मॅनेजमेंट, त्याचं सगळ्या गोष्टीमध्ये सरकार कायदा करू शकते. विषय कळला इथपर्यंत? तर हे भारताचं सेक्युलरिझम आहे. Is that clear? आणि या धर्तीवर जर बघितलं तर त्याला काय म्हणतात की सरकार ज्याच्यामध्ये अमेंडमेंट करून आली ही सुद्धा संविधानाच्या विरोधी नाहीये. विषय कळलं? व्यवस्थापनासंबंधी सरकार काय करू शकते? कायदा करू शकते. म्हणजे धर्म राज्यात नाही, पण राज्य धर्मामध्ये मर्यादित हस्तक्षेप हा संविधानानंच मान्य आपल्या इथं केलेला आहे. चला कळलं? चला काय म्हटलं?
मुस्लिमांचा जो तीन तलाक
नाही, हो, नाही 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 नाही, पण तेच तर म्हटलं. आता प्रश्न असा आहे की सर मुस्लिमांचा 3 तलाक कायदा तो तर विधी संबंधी आहे, सुप्रीम कोर्टाने तेच विचारलं होतं ना की हे धार्मिक बाब आहे का, तर ते प्रूव्ह नाही करू शकले, त्यामुळे मूलभूत हक्काचं काय होत होतं उल्लंघन, म्हणून ट्रिपल तलाक सुप्रीम कोर्टानं काय केलं, रद्द केलं. ठीक आहे, चला यांचे प्रश्न घेतो मग तुमचे घेतो. मुद्दा समजला तुम्हाला एकदम परफेक्ट? काय आहे म्हणजे विषय काय आहे तर ते म्हणजे अधिकार कमी करणं म्हणजे एक प्रकारे आता योग्य अयोग्य ते तुम्ही ठरवा, ते माझं काम नाही आहे. आता मी हे मूळ कायदा सोडून आणि भडबक द्यायला लागलो, हे चुकलं, अरे हे बरोबर आहे, ती माझं काम नाही आहे, ते माझं काम आहे फक्त जे बेस आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवणे. मी प्रश्न घेतो, काय म्हणते विशाल सर, उद्या जर वक्फने एखाद्या नावावर जमीन नाही, एक वेळा जर तुम्ही वक्फ बोर्डला जमीन दिली तर ती परत मिळत नाही, ठीक आहे, दिली तर मग जर वक्फ का त्यांना मालककडे नाही. विशाल काय बोललं मला कळलंच नाही. सर ओएसी सांगतो की वक्फ अगेन्स्ट पिटिशन करता येते, नवीन अमेंडमेंट नाही पाहिजे. नाही, तसं काही नाही. बघा, वक्फ संपत्ती आहे ती पण संविधानाला धरून आहे आणि नवीन कायदा पण संविधानाला धरून आहे, दोन्ही गोष्टी एकदम फॉर रेग्युलेशन सरकार कायदा करू शकते. चला, महाराष्ट्र वक्फचा चेअरमन गव्हर्नमेंटचा असतो का? हो, नवाब मलिक होते ना, नवाब मलिक आपल्या त्या याच्यामध्ये गव्हर्नमेंटचे पण मेंबर असतात ना, कशामध्ये? वक्फ बोर्डमध्ये. अल्पसंख्याक मंत्री हा त्याचा अध्यक्ष असतो. येस, आणखी चला विषय कळला, पटकन एक काम करा, बटन काळी करा आणि सगळ्यांना लेक्चर काय करा, शेअर करा. आणि एक होतं हे ऑफर आपल्या इथं चालू आहे, ओके, त्यांना बेसिक लेक्चर करायचं असेल 2024ला आणि 25ला कंबाईनसाठी त्यांनी सगळे बेसिक लेक्चर, तुम्हाला माहित असेल सर्वात मोठी बॅच ही आपली आहे आणि हायब्रिड बॅच आहे माझ्या सगळ्या, जी ऑफलाईन मी पुण्याला शिकवतो तीच बॅच याच्यामध्ये आहे. चालू घडामोडी तुम्हाला मोफत मिळेल, म्हणजे एका बॅचमध्ये 2 बॅच होईल, सहसा कंबो बॅच घ्या ही, बरोबर. 15% ऑफ चालू आहे, कोड वापरायचा आहे ABH आहे. आणि जे लोक डिस्क्रिप्टिव्हची तयारी करत आहे, हे आज प्रसिद्ध झालं असेल बहुतेक, 162 पेजेसचं हे डिस्क्रिप्टिव्हसाठी आपलं मासिक आहे, फ्री टू ऑल आहे. टेलिग्राम जॉईन करून घ्या, त्यावर तुम्हाला आज अवेलेबल होईल. ऑगस्ट महिन्याचं जानेवारीपासनं आपण हे मासिक काढत आहोत, ठीक आहे. यामध्ये जेवढी इंग्रजी न्यूजपेपर आहे त्याचे एडिटोरियल आणि न्यूज जे परीक्षेला आवश्यक आहे आपण मराठीमध्ये सोप्या भाषेमध्ये करून दिलं आहे. आणि जे डिस्क्रिप्टिव्हची तयारी करतात या 2 बॅचेस आपल्या लॉन्च आहे, तुम्ही घेऊ शकता. सेम कोड याला वापरा ABH आहे, यामध्ये पण 15% तुम्हाला काय मिळेल, ऑफ मिळेल. चला कळली इथपर्यंत. खाली त्याला काय म्हणतात ते ऍप दिलाय तो डाउनलोड करून घ्या. चला, संपत्तीबाबत विवाद असेल तर जाता येते, जाता येते, जाता येते, जाता येते ना. राम मंदिराचा मुद्दा हा सुन्नी Waqf बोर्ड एक पार्टी होती त्याच्यात, जाऊ ते ना. सुप्रीम अपील अपील होते, अपील होते, अपील होते, हो अपील होते, अपील होते, जमीन संदर्भात अपील होते, होते. चला स्टेटस लावतो लेक्चर आता, लाव लाव लाव.
जनकल्याणासाठी होतो का? काय म्हटलं? वक्फ बोर्डचा मला एक तर पूर्ण मराठीतल्या किंवा पूर्ण इंग्रजीतल्या, कळलं का? तुम्ही असं लिहिता, असं हे बघा, असं लिहिता तुम्ही, हा असं नका लिहू रे पोरं, बघा असं लिहिता वक्फ बोर्डचा आहे ना का, असं नका लिहू रे बाबा. GS3च्या नोट्स अपलोड होईल ना, होईल अपलोड लवकर. वक्फ बोर्ड जमीन वर कब्जा करता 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 येते का? अरे बाबा, वक्फ बोर्ड जमिनीवर कब्जा करता येते का म्हणते, असं नाही करू रे. चला, ऑफलाईन बॅच चालू आहे याची राज्यसेवेची. चला, आणखी एक प्रश्न रे. ओके, चलो, done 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 done. चला.